मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपला काय व्लॉग नसणार आहे, तर आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दापोलीतील पर्यटन स्थळे. मित्रांनो, मी पूर्णपणे रिसर्च करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर दापोलीत एकूण 19 अशी पर्यटन स्थळे आहेत जी तुम्ही पाहिली पाहिजे. त्यापैकी बऱ्याचशा पर्यटन स्थळांचा मी एक वेगवेगळा व्लॉग बनवलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, एकूण 19 पर्यटन स्थळे आहेत. तर आपण शेवटूनपासून सुरुवात करूया. तर 1 नंबरला कोणता पर्यटन स्थळ आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि मी गावी गेल्यानंतर दापोलीमधील जेवढे हे प्लेसेस आहेत ना, ते पूर्ण मी एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर 19 नंबरला आहे रीडलेस बीच. जर तुम्ही केळशी आणि आंजर्ले या कोस्टल रोडने जर प्रवास करत असाल ना, तर बरोबर त्याच्या मधोमध हा रीडलेस बीच आहे. शहरातील गर्दीतील वातावरणात जर तुम्ही कंटाळला असाल ना, तर या बीचला नक्की भेट द्या. इथलं वातावरण एवढं शांततामय आहे ना, तर इथे कोणी पर्यटक जास्त येत नसतात. सकाळ संध्याकाळ इथलं वातावरण खूपच प्रसन्नमय असतं आणि त्यामुळे इथे फिरताना आपल्याला मोकळी हवा घ्यायला मिळेल. मित्रांनो, या बीचचं दापोलीपासूनचं अंतर आहे 27 किलोमीटर, म्हणजे हार्डली 1 तासाचं अंतर आहे. 18 नंबर सलदुरे बीच. सलदुरे बीचवर सुद्धा आपल्याला शांततामय वातावरण पाहायला मिळेल. हे बीच दापोलीपासून 11 किलोमीटर अंतरावर आहे. 17 नंबर आडे बीच. आडे बीचची ओळख म्हणजे स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य असलेला बीच आहे. हे ठिकाण अत्यंत निर्जन आहे आणि एका दिवसाच्या मुक्कामासाठी आणि आराम करण्यासाठी चांगले आहे. इथे राहण्यासाठी तुम्हाला होमस्टे सुद्धा मिळून जाईल. 16 नंबर पालगड. पालगड हे पूज्य साने गुरुजींचे जन्मगाव आहे. या ठिकाणी पारंपरिक कोकणी पद्धतीच्या स्मारकात साने गुरुजींच्या जीवनातील अनेक प्रसंग छायाचित्रांच्या रूपात प्रदर्शित करण्यात आलेले आहेत. या गावातील प्राथमिक शाळेत गुरुजींचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले होते. शिवाय या गावामध्ये पालगड नावाचा एक किल्ला आहे. जर तुम्हाला ट्रेकिंगची आवड असेल तर गावालगतच असलेल्या पालगड किल्ल्यावर जाऊन प्राचीन अवशेष तुम्ही पाहू शकता. मात्र किल्ल्याची भटकंती करताना स्थानिकांची मदत नक्की घ्या. 15 नंबर पाडले बीच. पाडले हे एक समुद्र किनाऱ्यालगतचे रमणीय गाव आहे. या पाडले बीचवर जास्त पर्यटक येत नाही, त्यामुळे या बीचवर आपण मनमोकळेपणे फिरू शकतो. दापोली ते पाडले बीचचे अंतर 27 किलोमीटर आहे. 14 नंबर दाभोळ. दाभोळमध्ये असे दोन प्रसिद्ध ठिकाण आहेत, ते आपण नक्की पाहिले पाहिजेत. नंबर 1 श्री चांडिका देवी मंदिर आणि दुसरे आहे मासाहेब मशीद. दापोलीपासून 30 किलोमीटर अंतरावर श्री चांडिका देवीचे जागृत देवस्थान आहे. हिरव्यागार परिसरात डोंगरातील एक संत पाषाणात कोरीव काम करून देवीची मूर्ती आणि गाभारा उभारण्यात आलेला आहे. मंदिराच्या दारातच भव्य प्रवेशद्वार आणि दीपमाळ आहे. दाभोळच्या धक्क्यावर येताच मशिदीची भव्य आणि कलात्मक वास्तू पर्यटकांचे लक्ष आकर्षून घेते. अप्रतिम कोरीवकाम आणि कलाकुसरीचा नमुना या मशिदीच्या प्रत्येक भागात पाहायला मिळतो. विजापूरच्या शाही जामा मशिदीची प्रतिकृती असलेल्या या भव्य वास्तूत स्थापत्य कला वैभवाची झलक पाहायला मिळते. विजापूरची कन्या माँसाहेब आयशा बीबी हिने 1659 मध्ये खराब हवामानामुळे मक्का प्रवास न करता आल्याने धार्मिक कार्य करण्याच्या हेतूने 4 वर्षात या मशिदीचे काम करून घेतले. त्या काळात ही वास्तू उभारण्यासाठी 15 लाख रुपये खर्च आल्याचे सांगितले जाते. ही मशीद अंडा मशीद या नावाने सुद्धा ओळखली जाते. पालांडे बीच. जर का तुम्हाला तुमच्या कौटुंबिक सेलिब्रेशन किंवा तुम्हाला तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये सेलिब्रेशन करायचे असेल तर हे बीच उत्तम आहे, कारण इथे लोक खूप कमी येतात आणि अर्थातच कोकणातले सगळे बीच स्वच्छ असतात, त्याप्रमाणे हे बीच सुद्धा स्वच्छ आणि सुंदर आहे. पावसाळ्यात या बीचवर फिरण्याची मजा तर खूप वेगळीच असते. दापोलीपासून पालांडे बीच हे 12 किलोमीटर अंतरावर आहे. 12 नंबर कोलथरे बीच.
जर का तुम्ही मनशांतीच्या शोधात असाल तर हा समुद्रकिनारा त्यासाठी उत्तम आहे. हा बीच किनाऱ्यावरची सोनेरी वाळू आणि सौम्य लाटा यांनी आपले लक्ष वेधून घेतो. इथे राहण्यासाठी तुम्हाला खास करून होमस्टेची सुविधा सोबत घरगुती जेवण मिळेल. नंबर 11, दापोली शहर. दापोली थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. दापोलीला आल्यावर कोकण कृषी विद्यापीठाला आवर्जून भेट द्यावी. 1972 मध्ये स्थापन झालेल्या या विद्यापीठात कृषी क्षेत्राशी निगडीत अनेक नवे प्रयोग अचंबित करणारे, तेवढे शेतीत रुची असणाऱ्यांसाठी उपयुक्त आहेत. विद्यापीठातील विविध उद्यानांची रचना देखील तेवढी सुंदर आहे. विद्यापीठाच्या माहिती केंद्रात कृषी प्रदर्शन पाहता येते. दापोली परिसरातील फळबागांचा उपयोग करून अनेक ठिकाणी कृषी पर्यटन केंद्रे विकसित करण्यात आली आहेत. कृषी पर्यटन केंद्रात दिवस घालवल्यास कोकण लाईफस्टाईलची मजा लुटता येते. नंबर 10, तामस तीर्थ बीच. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या समुद्र किनाऱ्याचे पाणी एका पॉइंटवरून लाल दिसते, म्हणून या बीचचे नाव तामस तीर्थ बीच असे आहे. कारण तामस म्हणजे लाल रंग, जो रागाचे प्रतीक आहे. आणि अर्थातच हा समुद्र किनारा अतिशय स्वच्छ, कमी गर्दी, पांढरी वाळू आणि निळसर पाण्याने व्यापलेला आहे. नंबर 9, केळशी गाव.
केळशी गावात तुम्हाला तीन असे पर्यटन स्थळं पाहायला मिळतील. नंबर 1 केळशी बीच, नंबर 2 प्राचीन महालक्ष्मी मंदिर आणि नंबर 3 याकूब बाबांचा दर्गा.
नारळाच्या झाडीतून समुद्राकडे गेल्यावर किनाऱ्यावर दाट सुरूची झाडे होती, पण 2 वर्षापूर्वीच्या चक्रीवादळामुळे ते उन्मळून पडली. समुद्र किनारा विस्तीर्ण असून उटंबर डोंगराजवळील कातळाच्या भागात विविध आकाराचे शंख शिंपले सापडतात. शांत निवांत वाटणाऱ्या या परिसरात वाहनांची वर्दळी कमी असल्याने पर्यटकांना मनमुराद आनंद लुटता येतो. केळशी बीच पासून 1 किलोमीटर उटंबरच्या दिशेने गेल्यावर केळशी गावाच्या दक्षिण टोकाला उटंबर डोंगराच्या पायथ्याशी तुम्हाला पेशवाई काळातील महालक्ष्मी मंदिर दिसेल. मंदिर परिसरात एक सुंदर तळं आहे. मंदिराचा परिसर सुंदर आहे. महालक्ष्मी मंदिराच्या उजव्या बाजूने हजरत याकूबबाबा सरवरी रमतुल्ला दर्ग्याकडे जाण्यासाठी अरुंद रस्ता आहे. 5च मिनिटात दर्ग्यापाशी पोहोचता येते. याकूब बाबा सिंध प्रांतातून बाणकोट मार्गे केळशीला पोहोचल्याचे सांगितले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची दाभोळ स्वारीची तयारी सुरू असताना त्यांची व याकूब बाबांची भेट झाली. याकूब बाबांनी त्यांना स्वारीसाठी मार्गदर्शन केल्याचे वर्णनही या भागात ऐकायला मिळते. या ठिकाणी डिसेंबर महिन्यात मोठा उरूस होतो. या सोहळ्यात अनेक हिंदू व मुसलमान भाविक सहभागी होतात. नंबर 8, पन्हाळेकाजी लेणी. दापोली दाभोळ रस्त्यावर 15 किलोमीटर अंतरावर नानटे गाव आहे. गावाच्या अलीकडे डाव्या बाजूला सुप्रसिद्ध पन्हाळेकाजी लेण्यांकडे जाण्यासाठी रस्ता आहे. साधारण 20 किलोमीटर अंतर डोंगराळ भागातून प्रवास केल्यावर कोटजाई आणि धाकटी नद्यांच्या संगमावर या लेण्यांच्या रूपात शिल्पकलेचा अद्भुत नमुना पाहायला मिळतो. 12व्या शतकातील ताम्रपट येथे सापडला आहे. गाणपत्य आणि नाथ संप्रदायातील लेणी आणि शिल्प असलेल्या 29 गुंफा येथे आहेत. गणपतीची सुंदर मूर्ती पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. नाथपंथीय साधकांची शिल्पे देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. नंबर 7, परशुराम भूमी बुरोंडी. भगवान परशुरामांचे मूर्तिरूप दर्शन घडावे आणि त्यांच्या प्रेरणादायी चरित्राचा संदेश दूरवर आणि तरुण पिढीपर्यंत अधिकाधिक परिणामकारकरित्या पोहोचावा म्हणून दापोलीतील बुरोंडी येथे चिरंजीव परशुराम भूमी स्मारक निर्माण करण्यात आले आहे. श्री अनिल गोविंद गानू आणि सौ अश्विनी अनिल गानू यांनी या स्मारकाची निर्मिती केली आहे. स्मारकात 40 फूट व्यासाच्या अर्धगोल पृथ्वीवर 21 फूट उंचीची भगवान परशुरामांची भव्य मूर्ती उभी आहे. ही मूर्ती ताम्रवर्णीय असून फायबर ग्लासमध्ये बनवलेली आहे. सोलापूरचे शिल्पकार श्री ज्ञानेश्वर शिवाजी गाजुल यांनी वर्षभराच्या मेहनतीतून ही मूर्ती साकारली आहे. 16 नोव्हेंबर 2010 रोजी ही मूर्ती उत्तराभिमुख स्थानापन्न करण्यात आली आणि तेथून आपल्या तामसतीर्थ या समुद्रकिनाऱ्याचे दर्शन सुद्धा घडते. नंबर 6, आसूद गाव. आसूद गावामध्ये आपल्याला Keshavraj mandir आणि व्याघ्रेश्वर मंदिर पाहायला मिळतील. Keshavraj mandir हे पेशवेकालीन असून श्री विष्णूची सुंदर मूर्ती गाभाऱ्यात आहे. हे दैवत श्री लक्ष्मी केशवराज म्हणूनही परिचित आहे. मंदिराच्या परिसरात असणाऱ्या गोमुखातून थंड आणि शुद्ध पाणी 24 तास वाहत असते. दगडाच्या चिंचोळ्या नालीतून हे पाणी खाली आणले गेले आहे. केशवराजाचे दर्शन घेतल्यानंतरही परिसरातून बाहेर पडावेसे वाटत नाही. निसर्गाचा हा अद्भुत आविष्कार एकदा तरी अनुभवायला नक्की जावा. व्याघ्रेश्वर मंदिर हे सुमारे 800 वर्षापूर्वीचे शंकरांचे जागृत स्थान अनेकांचे कुलदैवत आहे. गर्भगृहाला लागून असलेल्या सभा मंडपात पाषाण नंदीची भव्य मूर्ती आहे. मंदिराच्या शेजारून वाहणाऱ्या भातखंडी नदीचा नयनरम्य परिसर भाविकांचा थकवा दूर करतो. मंदिराच्या समोरच्या बाजूस कोरीव कामाचा अप्रतिम आविष्कार पाहायला मिळतो. मंदिराशेजारीच ग्रामदैवत झोलाई देवीचे मंदिर देखील आहे. नंबर 5, आंजर्ले गाव. आंजर्ले गावात आपल्याला कड्यावरचा गणपती आणि आंजर्लेचा समुद्र किनारा पाहायला मिळेल. कड्यावरचा गणपतीचे मंदिर हे 11व्या शतकातील असून त्याचा 1780 मध्ये जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मंदिराच्या रचनेत प्राचीन भारतीय, मध्ययुगीन रोमन आणि आवारचीन पाश्चात्य वैशिष्ट्यांचा संगम झालेला दिसतो. मंदिराच्या समोरच्या बाजूस तळे आहे. मंदिरा शेजारी असणाऱ्या शंकराच्या मंदिराची रचना देखील तेवढीच रेखीव आहे. मंदिर परिसरात असलेल्या भक्तिधामात भाविकांसाठी निवास व भोजन व्यवस्था आहे. श्री गणेशाचे दर्शन करून खाली उतरल्यावर आंजर्ले गाव आहे. गावातून अरुंद रस्ता समुद्राकडे जातो. आंजर्लेचा शुभ्र वाळूचा पट्टा असलेला समुद्र किनारा पर्यटकांना आकर्षित करतो. समुद्र किनाऱ्याची मजा लुटल्यावर दाट झाडीतून दापोलीकडे जाताना खाडीवर बांधलेल्या पुलावरून सुंदर दृश्य दिसते. अनेक बोटी या खाडीत विसावलेल्या दिसतात. नंबर 4, हर्णे बंदर. हर्णे बंदरामध्ये आपल्याला हर्णे बीच, सुवर्णदुर्ग किल्ला, कनकदुर्ग, फतेहगड, गोवा किल्ला आणि हर्णेमधील माशांचा लिलाव हे सगळे पाहायला मिळेल. मुरुडपासून हर्णे बंदर 7 किलोमीटर अंतरावर आहे. गाव ओलांडून गेल्यावर कोळ्यांची वस्ती लागते. या वस्तीला लागूनच हर्णे बंदर आहे. मासेमारीसाठी या बंदराचा उपयोग होतो. बंदराला लागून असलेले दीपगृह कोकण किनारपट्टीवरील सर्वात जुने दीपगृह आहे. सकाळी लवकर हर्णे बंदरावर गेल्यास इथला मासे बाजार पाहता येतो. सकाळी किनाऱ्याला लागलेल्या नौकांमधून ताजे मासे उतरवले जातात. विविध रंग आणि आकाराचे मासे पाहणे ही खास पर्वणी असते. पारंपरिक वेशातल्या कोळ्यांचे जीवनही येथे जवळून पाहता येते. हर्णेमधील सुवर्णदुर्ग किल्ला हा कोकणातील महत्त्वाचा जलदुर्ग आहे. समुद्र किनाऱ्यापासून 250 मीटर अंतरावर 8 एकर क्षेत्रात हा किल्ला विस्तारलेला आहे. जिल्ह्यातील सर्वात उंच परकोट किल्ला म्हणून हा किल्ला ओळखला जातो. अखंड तटबंदी असलेल्या या किल्ल्याला केवळ 2च दरवाजे आहे. किल्ल्यात निकामी झालेल्या अनेक तोफा बघायला मिळतात. हा किल्ला बघायला जाण्यासाठी लहान बोटीतून जावे लागते.
हर्णे समुद्र किनाऱ्याला लागून सुवर्णदुर्ग किल्ल्याचे उपकिल्ले म्हणून कनकदुर्ग, फतेहगड आणि गोवा किल्ला हे 3 किल्ले ओळखले जातात.
तर हर्णेला गेल्यावर हे 3 किल्ले सुद्धा तुम्ही पाहू शकता. नंबर 3, Ladghar beach. Ladghar beach सर्व बेसिक सोयी सुविधांनी सुसज्ज बनत चाललेले आहे, तरी त्याचा मूळ गुण कायम ठेवून आहे, हे विशेष. या बीचचे वैशिष्ट्य म्हणजे इथली बीचची रेती लाल आहे, त्यामुळे येथील पाण्यात लाल रंगाचे रिफ्लेक्शन दिसते, म्हणून या बीचच्या भागाला लाल समुद्र असेही म्हणतात. हा बीच स्वच्छ आणि सुरेख आहे. शिवाय लांबच लांब या समुद्र किनाऱ्यावर लोकांना फिरायला खूप छान वाटते आणि इथे पर्यटक आल्यावर समुद्राच्या पाण्यात पोहण्याची मजा सुद्धा लुटतात. आणखी म्हणजे इथे जास्त गर्दी नाही, दंगा नाही, त्यामुळे सगळे वातावरण शांततामय असते. नंबर 2, कर्दे बीच. कर्दे बीच हे दापोलीतील इतर समुद्र किनाऱ्यांपैकी एक सर्वोत्तम बीच आहे. या समुद्र किनाऱ्याचे पाणी अतिशय स्वच्छ आणि आजूबाजूचा परिसर खूपच शांत आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसह इथे भेट देऊ शकता. या समुद्र किनाऱ्यावर काही प्रमाणात वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पाहायला मिळतील. हा समुद्र किनारा सुंदर डोंगरांनी झाकलेला आहे. नंबर 1, Murud beach. आंजर्लेच्या खाडीला लागून असलेल्या डोंगर रांगामधून प्रवास करून खालच्या बाजूस आल्यावर समोरच मुरुडचा समुद्र किनारा दिसतो. समुद्र शांत असला तर या ठिकाणी लहान तराफ्यातून जाऊन डॉल्फिनची जलक्रीडा पाहता येते. सकाळच्या वेळी या भागात सीगल पक्ष्यांचे थवे कॅमेऱ्यात कैद करता येतात. सकाळच्या स्वच्छ सूर्यप्रकाशात समुद्राच्या फेसाळणाऱ्या लाटांच्या पार्श्वभूमीवर किनाऱ्यावर उंच झेपावणाऱ्या पक्ष्यांचे मनोहरी दृश्य पाहायला मिळते. मुरुडमध्ये राहण्यासाठी तुम्हाला हॉटेल शिवाय होमस्टेची सुविधा उपलब्ध आहे. तर ही होती दापोलीतील पर्यटन स्थळांची माहिती. तर तुम्हाला ही दापोलीतील पर्यटन स्थळे पाहायचे असेल तर तुमचे 2 दिवसात हे पाहून होतील. त्यासाठी तुम्हाला दापोलीला एक हॉटेल घ्यावं लागेल आणि दापोलीपासून या ठिकाणांचे अंतर कमीत कमी 1 किलोमीटर आणि जास्तीत जास्त 30 किलोमीटर असं आहे. तर तुम्ही हे पर्यटन स्थळे 2 दिवसात पूर्णपणे फिरू शकता आणि दापोली फिरण्याचा एन्जॉय करू शकता. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये किंवा बाहेरच्या एखाद्या पर्यटन स्थळाच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.